प्रतिवर्ष राष्ट्रीय ग्राहक दिन का आयोजन भारत भर में किया जाता है। स्थानीय नरहरि मंगल कार्यालय में यह दिन उत्साहपूर्वक मनाया गया, जिसमें ग्राहक पंचायत दिनदर्शिका का प्रकाशन किया गया। इस अवसर पर अनेक स्त्री पुरुष कार्यक्रम में हाजिर हुए। आधिकारिक तौर पर कार्यक्रम का समय 12:30 बजे का था, किंतु कार्यक्रम 1:45 को शुरू किया गया।
पुण्याला त्यांनी स्थापन केली आणि त्याचं मग हळूहळू आता ही चळवळ होती, ही संघटना होती, नंतर कायदा सुद्धा आला. 24 डिसेंबर 1986 रोजी शॉल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांचं स्वागत होत आहे. मगाशी मी उल्लेख केला होता की आजच्या या कार्यक्रमामध्ये दिनदर्शिका प्रकाशन सोहळा आहे आणि ज्यांच्या शुभ हस्ते होणार आहे सन्माननीय श्री उपेंद्रजी कोठेकर, विदर्भ संघटन मंत्री BJP आजच्या या कार्यक्रमाला आपल्याला लाभलेले आहेत. ज्ञान त्यांचं हिमालयाप्रमाणे असे आपल्याला उत्तुंग असे व्यक्तिमत्व आज लाभलेले आहे, तर त्यांचं स्वागत आपण करणार आहोत. स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करते आहे सन्माननीय श्री चेतन भाऊ पवार, माजी उपमहापौर अमरावती महानगरपालिका अमरावती, सोबतच माजी स्थायी समिती सभापती अमरावती महानगरपालिका. कर्तृत्व ज्यांचं सागराप्रमाणे, ज्ञान ज्यांचं हिमालयाप्रमाणे, फुलला हा सोहळा ज्यांच्या आगमनाने, अशा अतिथींचं सन्माननीय श्री उपेंद्रजी कोठेकर यांचं स्वागत करतात आहे सन्माननीय श्री चेतन भाऊ पवार. सन्माननीय श्री किरण भाऊ पातुरकर, अमरावती जिल्हा शहराध्यक्ष BJP यांचं स्वागत करतील आहे सन्माननीय श्री प्रभाकरराव वानखडे.
धन्यवाद. सन्माननीय श्री विवेकानंद काळकर सर, उपजिल्हाधिकारी तथा सहाय्यक आयुक्त यांचं स्वागत करतील आहे. सन्मान हमी हवी असेल तर ते सुद्धा आपल्याला या कायद्यान्वये ती सुद्धा आपल्याला मिळते. आपल्याला कोणत्या प्रोडक्टविषयी जर इतर माहिती मागवायची असेल तर ती सुद्धा मिळते. तर अशा पद्धतीने 6 हक्क आपल्याला या कायद्याने दिलेले आहेत. तर याविषयी विस्तृत माहिती आपल्याला मान्यवरांकडनं मिळणार आहे. पण तत्पूर्वी मित्र हो, प्रास्ताविकातून कळतो आयोजनाचा हेतू. प्रास्ताविकच बांधत असते नियोजनाचा सेतू. औपचारिक तर नाही, पण आपल्या सगळ्यांसाठी वास्तविक अशी या कार्यक्रमाचं जे प्रास्ताविक आहे ते आपल्या सगळ्यांसमोर सादर होईल. पण तत्पूर्वी मान्यवर, अशा मान्यवरांचा व्हायलाच पाहिजे योग्य तो आदर. तर आपण वळूया अतिथींच्या स्वागताकडे. पात्रीकर सर यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करते श्री गजाननजी मुदगल, जिल्हा अध्यक्ष, ग्राहक पंचायत. धन्यवाद. सन्मान.